प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, नाना पटोलेंचा धिक्कार असो. अरे या नाना पटोलेंचं करायचं काय? नाना पटोलेंचं करायचं काय? अरे नाना पटोलेंचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, काँग्रेस पक्षाचा धिक्कार असो. या धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या नाना पटोलेचं करायचं काय? या नाना पटोलेचं करायचं काय?
आज जे आम्ही इथे निषेध नोंदवला आहे तो या कारणासाठी की नाना पटोलेंनी ज्या पद्धतीने एक ओबीसी कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले हे अतिशय निंदनीय बाब आहे. आणि लोकसभेतल्या विजयाने ते इतके हुरळून गेले की ते स्वतःला संत आणि महंत समजायला लागले. फक्त अकरा सीट आल्यानंतर जर एवढी डोक्यात हवा काँग्रेस पार्टीच्या जात असेल तर सत्तेवर आल्यावर हे आज छोट्या वर्गातील असोत किंवा आमचे साधे कार्यकर्ते असोत यांच्याकडून जर अशी सेवा करत असतील तर मग काय देशाची अवस्था होईल हे साधारण जनतेने लक्षात घ्यावं. आणि अशा पद्धतीच्या त्यांच्या वागणुकीचा आम्ही इथे महिला मोर्चातर्फे जाहीर निषेध करतो.